श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे की देवघर हे घरामध्ये ईशान्य भागातच का ठेवायचे असते, ईशान्य भागामध्ये देवघर बनवल्याचे फायदे काय असतात आणि लोक असे का सांगतात की आपल्या घरातील देवघर ही ईशान्य भागातच असावे. तर आपल्या घरातील देवघर साहजिकच एक पवित्र आणि पावन स्थान होय. मग अशी गोष्ट चांगल्या ठिकाणी आणि चांगल्या चांगल्या दिशेलाच असायला हवी. वास्तुशास्त्राबद्दल लोकांचे आता मत खूप छान होत आहे. वास्तुशास्त्रानुसार ईशान्य भागामध्ये देवघर ठेवायचे असते. देवघर ईशान्येला असावे असे बहुतेक लोक जाणतात, परंतु त्यामागे काहीतरी कारण असते. कारण ईशान्येवर सात्विक गुणांचे अधिराज्य असते. ऊर्जेचा हा सर्वात शुद्ध प्रकार असतो. तसेच पावित्र्य, साक्षात्कार, आध्यात्मिक साधना आणि मनशांती यांच्याशी सात्विक तत्व निगडीत असते. ध्यानधारणा, जाणीव जागृती, निसर्गाशी तदात्म्य हे ही सात्विकतेचे निर्देशक होय. म्हणून ईशान्येकडील भाग हा पवित्र भाग मानण्यात येतो आणि देवघर हे सुद्धा पवित्र आणि पावन असल्यामुळे या भागामध्ये ठेवतात. पारंपरिकदृष्ट्याही ईशान्य ही देवांची दिशा मानली जाते. साहजिकच वास्तुरचनेमध्ये देवघर आणि ध्यानखोलीसाठी ईशान्येला अग्रस्थान देण्यात येते. ईशान्य दिशा ही शिवपूजेसाठी सर्वात श्रेयस्कर असते. राजवल्लभ या ग्रंथाने शिवपूजेसाठी ईशान्य कोपरा सुचविला आहे. वास्तुशास्त्राच्या दृष्टीने तसेच पुराणकथेनुसार भगवान शंकरांचे अधिराज्य ईशान्य दिशेला आहे, तेव्हा त्या दिशेला पूजास्थान असावे असे पुराणकथेनुसार सुद्धा सांगितलेले आहे. अशा प्रकारे आपले देवघर ईशान्य भागातच योग्य आहे हे विज्ञानसुद्धा सांगतं आणि शास्त्रसुद्धा सांगतं. आणि ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि अशाच आध्यात्मिक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.